आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. महाराष्ट्रातील शेकडो वारकरी आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी येतात आणि तुळशीमाळ आवर्जून खरेदी करतात. याच पार्श्वभूमीवर आळंदीतील श्री अंबादास महाराज यांच्याशी केलेली विशेष चर्चा.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे माळीचा व्यवसाय करत आहेत आणि त्यांच्या माळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने जात आहेत, अशा असणारे महाराज यांची आपण आज एक थोडी मुलाखत घेतोय की त्या मुलाखतीमधनं त्यांचा हा प्रवास नेमका कधीपासून सुरू झाला आणि कशा पद्धतीनं ते अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रामाणिक एक प्रयत्न करूया. तर महाराज, अं, मला रामकृष्ण हरी, अं, तुमच्या या व्यवसायाबाबत सांगा आणि नेमकं तुम्ही आळंदीला आल्यानंतर हा व्यवसाय कधीपासून चालू केला त्याबाबतही मला माहिती हवी आहे आणि अं, तुमचं बालपण कसं होतं या विषयावर आपण पहिल्यांदा येऊ.
जशी देवाला या ठिकाणी तुळस तुळस आवडती तशी भक्ताला सुद्धा तुळस या ठिकाणी तुळशीची माळ गळ्यात घातल्याच्या नंतर त्याचं जीवन धन्य आणि पवित्र. सुरुवात भक्तीची तुळशीच्या माळीपासूनच आहे. ती तुळशीची माळ घातली की त्याच्यामध्ये परिवर्तन होतं आणि भले भले या ठिकाणी भगवान परमात्म्याची भक्ती करू लागतात आणि तो अनुभव आपल्या जीवनामध्ये येतो. म्हणून सतत या ठिकाणी भगवान परमात्म्याचं चिंतन करण्याकरता, आपल्याला अनुभव येण्याकरता ती तुळशीची माळच गळ्यात पाहिजे आणि त्या माळीचा व्यवसाय या ठिकाणी चालू केला आणि ह्या व्यवसायामधून या ठिकाणी आज बेचाळीस वर्षे झाले. ज्ञानोबारायाच्या चालविली जड भिंती, हरले चांगयाची भ्रांती, अशा या ज्ञानोबारायाच्या भिंतीजवळ या ठिकाणी इथंच आणि अशाच स्वरूपामध्ये हा धंदा रात्रंदिवस आम्ही करतो. जवळजवळ अख्खं कुटुंब याच्यामध्ये आहेत, दोन सुना आहेत, दोन मुलं आहेत, माझी मंडळी आहे आणि सात आठ लोक माझ्याकडे काम करतात रात्रंदिवस. आणि मी कीर्तनावरून आले की हाच व्यवसाय आहे, घरी इथं तेच काम आहे, इथं आले की हेच काम आहे, तुळशीशिवाय दुसरं काही मिळत नाही. म्हणून जगभर माझं ऑनलाईन आहे. गायत्री तुळशी माळ असं या दुकानाला, या माळेला नाव दिलेलं आहे. म्हणून जगात, जगाच्या बाहेर प्रत्येक ठिकाणी तुळशीची माळ मिळते. गायत्री तुळशी माळ रात्रंदिवस आम्हाला फोन येतात, दिवसभर त्या ठिकाणी आम्ही ते त्यांचे नंबर घेतो. आणि अशा प्रकारचे अकरा पदरी, एकवीस पदरी, बावीस पदरी, माऊलीचे पायंडल काय मागताल ते सर्व वस्तू आमचा मुलगा पांडुरंग हा अतिशय कलाकार आहे आणि या ठिकाणी पाहिजे ती वस्तू या ठिकाणी आमच्याकडून मिळते. असे दोन्हीही मुलं सुंदर या ठिकाणी व्यवसाय करतात आणि या व्यवसायाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली ही माहिती घेण्याकरता यांचं सुद्धा फार एक अशा प्रकारचं प्रसार माध्यमातून प्रसार करण्याकरता आणि या ठिकाणी सर्वांना त्याचं ज्ञान देण्याकरता या या ठिकाणी चॅनलवाले आले, त्यांची सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या माध्यमातून सर्वांना ही तुळशीची माळ मिळाव आणि तुळशीची माळच का आणि तुळशीच्या माळीचं महत्त्वच का, त्याच्यात एकशे आठ मणीच का, अशी सर्व या ठिकाणी सुंदर माहिती मी या ठिकाणी थोडक्यात देणार आहे. या माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. एकशे आठ मणी का तर महाराष्ट्रामध्ये एकशे आठ तीर्थ आहेत. एकशे आठ तीर्थाला आपण जाऊ शकत नाही आणि एकशे आठ मण्याची माळ जर गळ्यात घातली आणि सकाळी पाहिला हर गंगे म्हणून जर तांब्या आपल्या डोक्यावर जर घेतला तर एकशे आठ तीर्थाचं स्नान त्याला घर बसल्या होतं. म्हणून या माळीचं एवढं महत्व आहे. आणि पवित्र माळ घातल्याच्या नंतर म्हणून मनुष्य पवित्र होतो. पवित्र राम पवित्र यो मंगलानांच मंगलम. हा ते या ठिकाणी सतत सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रतः न मश्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध. या न्यायाप्रमाणे भगवान परमात्म्याचं माळ घातल्याच्या नंतर हे चिंतन जर केलं तर एकशे आठ मण्याचं दर्शन भगवान परमात्मा प्रत्येक मण्यामध्ये आहे. तुळशीची माळच का आणि या मण्यामध्ये काय महत्व आहे, मण्या माळीचं महत्व काय आहे? भगवान परमात्म्याने वचन दिलं या माळीला की तुळशीला सांगितलं, वृंदा हिचं नाव वास्तविक वृंदा आहे, तुळशीला सांगितलं तुला वचन दिलं तुझ्याशिवाय मी राहणार नाही. तिचा पती जालिंदर होता, हे फार उन्मत्त झालता, साधू संताला भक्ती करू देत नव्हता, साधू संताला कीर्तन करू देत नव्हता आणि त्याला मारल्याशिवाय भक्ती घडत नव्हती. म्हणून ज्याला त्याची पत्नी ही पतिव्रता होती आणि तिचं पातिव्रत नष्ट झाल्याशिवाय जालिंदर मरत नव्हता. म्हणून भगवान परमात्म्याने जालिंदराचं रूप घेतलं आणि त्याचं तिचं पातिव्रत नष्ट केलं आणि त्यावेळेला भगवान परमात्मा साक्षात तिच्या पुढे उभा राहिले. माग म्हणे तुला काय मागायचं? त्यावेळेला भगवान परमात्म्याला एवढी तिची शक्ती होती की त्यांना जर शाप दिला असता तर भगवान परमात्मा जागीच भस्म झाला असता, एवढी पतिव्रता होती ती. पण त्या ठिकाणी तिला वचन वचन माग माग म्हणे तुला काय मागायचं? त्यावेळेला वृंदेने मागितलं, त्या तुळशीना मागितलं, तुला सतत माझ्याजवळ राहावं लागेल आणि माझ्याशी लग्न करावं लागेल. म्हणून पहिलं लग्न कोणाचं होतं? तुळशीचं लग्न होतं आणि नंतर आपलं लग्न चालू होतं. म्हणून या तुळशीला जो भगवान परमात्म्याने या ठिकाणी असं जे वचन दिलेलं आहे, तुझ्याशिवाय मी राहणारच नाही. मग या तुळशीच्या काठामध्ये भगवान परमात्मा आहे आणि ती जर जर आपल्या गळ्यात तुळशीची माळ असेल तर आपल्यासारखा भाग्यवान जगात नसेल. भाग्यवंत म्हणू जया शरण गेली पंढरी राया, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. या न्यायाप्रमाणे या तुळशीचं महत्व आहे. आणि हिंदू संस्कृतीमध्ये असं आहे की मनुष्य गेल्याच्या नंतर त्याच्या मुखामध्ये काय घालतात? तुळशी पत्र घालतात. काय घालतात? तर तो पवित्र व्हावा म्हणून. पण जिवंतपणीच आपण तुळशीची माळ घातली तर निश्चित पवित्र होणार आहे. अरे मेल्याच्या नंतर तीर्थे गाडे गाढव तीर्थे नानीला मृत जैसा शृंगारीला. मेल्याच्या नंतर किती हार घातले तर उपयोग नाही आणि गाढवाला कोणत्या तीर्थात न स्नान घातलं तर उपयोग नाही. म्हणून जिवंतपणी एकशे आठ मण्याची माळ तुळशीच्या गळ्यात घाला आणि आपलं जीवन पवित्र करा. जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी बाका, एकदा जन्म आहे आणि तो धन्य होण्याकरता तुळशीच्या माळीपासून तो धन्य होतो. म्हणून तुळशीची माळ ही जपा करता, गळ्यात घालण्याकरता सत्तावीस मण्याची माळ सुद्धा असते. हा एक एकवीस पदराची माळ आहे, पाच पदरी माळ आहे, तीन पदरी आहे, दोन पदरी, सर्व अशा प्रकारच्या माळी आम्ही या ठिकाणी सुंदर सुंदर बनवतो. म्हणून आपलं एक मोठं भाग्य आहे आणि या भाग्याच्या माध्यमातून आपल्याला हा योग प्राप्त झाला. हे तुळशीची माळ या ठिकाणी प्रत्येकाला मिळावं आणि आपल्याला हा आनंद मिळावं म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम निश्चित या तुळशीच्या चाळीस वर्ष झाले आळंदीमध्येच आहे. आणि आळंदीत आल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर असं वाटलं की आपण आपल्याला अनुसरून काय या ठिकाणी व्यवसाय करावं, म्हणून परमार्थालाच अनुसरून असं एक या ठिकाणी मनामध्ये आलं. ज्ञानोबारायांनीच ती युक्ती दिली मला आणि या ठिकाणी हा माळीचा धंदा चालू केला मी. पहिल्यांदा थोडी थोडी काटता आणली, पहिल्यांदा नुसतं कापत होतो आणि काटून तुळशीच्या माळी देत होतो. लोकांना खूप माझा एक अशा प्रकारचा प्रतिसाद मिळा दिला मला आणि खूप आनंद झाला की या ठिकाणी ही व्यक्ती आपल्याला चांगल्या माध्यमातून तुळशीचीच माळ मिळती म्हणून या ठिकाणी लोक येऊ लागली. पहिल्यांदा सुरुवातीला थोडी एकदा जाहिरात होत कीर्तनाच्या माध्यमातून माझी खूप मोठी जगभर जाहिरात झाली. जाहिरात झाल्याच्या नंतर मी एक अशा प्रकारचा गाडा तयार केला, एक माळीचा गाडा आहे. ते गाडा जगभर प्रसिद्ध आहे. माझा एक गाळा गाडा या ठिकाणी गाळा पण आहे. दोन मुलं आहेत मला, पांडुरंग अंबादास चौधरी, एकनाथ अंबादास चौधरी असे दोन मुलं आहेत. दोघांचे या ठिकाणी दुकानं आहेत आणि सुंदर अशा प्रकारचा हा फार मोठा एक मला प्रतिसाद मिळाला. हा व्यवसायातून प्रत्येकाला चांगले
महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही कीर्तन केले, कीर्तन काय आणि एक माळींचा, तुळशी माळींचा व्यवसाय म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
माझं कीर्तन असताना माळच असा साक्षात भगवान परमात्मा आहे आणि ही अनुभूती माझ्या जीवनात आलेली आहे. या स्वरूपातून सर्वांचा संसार माळ घातल्याच्या नंतर निश्चित चांगला होतो. अशा या स्वरूपातून दोन्हीची एक सांगड, भगवान परमात्माचं नाम आणि भगवान परमात्मा जसा एक आहे तसं माळ आणि भगवान परमात्मा एक आहे, या दृष्टीने मी त्याच्याकडे बघतो.
दिवसापासून हा व्यवसाय झाला, नेमकी तुम्हाला किती दिवस हा व्यवसाय सुरू झालाय आणि आता तुम्ही या व्यवसायाकडे कसं पाहता?
या ठिकाणी जवळजवळ मला बेचाळीस वर्षे झालेले आहेत. त्रेचाळीस वर्षात मी यात पदार्पण करतोय आणि या ठिकाणी सुरुवातीला थोडा असता थोडा थोडा होता आणि नंतर इतका हा व्यवसाय वाढला आहे. खूप खूप या ठिकाणी याची प्रतिसाद मिळाला आणि चांगलं तुळशीची माळ इथं भेटते म्हणून सर्वजण माझ्याकडे येतात. आणि या ठिकाणी काय झालं आता खूप स्पर्धा झायला लागलेली आहे आणि जे जे आपल्याला पाहिजे ओरिजिनल, जे वारकऱ्यांना लागतं, जे वारकऱ्यांचं ध्येय आहे भगवान परमात्मा, तसं प तुळशीची माळ मिळावं या ठिकाणी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि प्रत्येकजण चांगलं विचारून नाणं जसं खण खणखणून घेतो तशा त्या पद्धतीनं माझ्याकडं माळ घरी जरी तो असला तरी माझ्यावर एवढा विश्वास आहे. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. या न्यायाप्रमाणे त्यांना तुळशीचीच माळ आणि पवित्र माळ ही मिळते. असे या माध्यमातून आपण या ठिकाणी आपण जे या ठिकाणी बोलत आहे आणि ज्यांच्याबरोबर यूट्यूबवर आपण या ठिकाणी आपण ज्यांच्याशी बोलतो त्या प्रसार माध्यमातून की हे सर्वांना माहीत व्हावं आणि ते ह्या हेतूतून या ठिकाणी त्यांच्याकडं संपर्क केला आणि जगभर त्यांच्याकडून हा सर्वांना माहिती व्हावं, हा आनंद मिळावं या हेतून त्यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि सर्व मंडळी घेणाऱ्याला सुद्धा धन्यवाद देतो आणि त्यांना चांगलं मिळावं आणि भगवान परमात्म्याची शेवटपर्यंत ज्ञानोबारायाची भक्ती अशीच अखंड ज्ञानोबारायाजवळ घडावी हीच प्रार्थना ज्ञानोबारायाकडे करतो.